नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज 7 सप्टेंबर 2024 neet UG counselling प्रोसेसमधील MCC medical counselling committee through all India कोट्याचा MBBSचे 100% seats एकूण 55 कॉलेजेसमध्ये MBBS BDSचा 4 राऊंडमधून होत असतात. त्यातला पहिला राऊंड संपला आहे आणि दुसऱ्या राऊंडचं रजिस्ट्रेशनची सुरुवात 4 तारखेलाच सुरू झाले, परंतु आज 6 तारखेपासून चॉईस फिलिंग सुरू होती. परंतु 6 तारखेपासून 6 सप्टेंबरपासून चॉईस फिलिंग न सुरू होता आज 7 तारखेपासून संध्याकाळपासून चॉईस फिलिंग सुरू झाले. वास्तविक खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये आहेत की दोन डीम्ड कॉलेज हे जे जुनं इस्टॅब्लिश कॉलेज होतं जुन्या काळी, म्हणजे अगदी Malla Reddy medical college for woman आणि Malla Reddy medical college medical institute of research centre Hyderabad या ठिकाणी दोन कॉलेजेस जे तेलंगणा राज्यामधील प्रायव्हेट कॉलेज किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस होते त्या कॉलेजेसला डीम्डचा दर्जा मिळालेला आहे. आणि त्या ठिकाणी वुमनच्या कॉलेजला 18 लाख रुपये पर इयर फीस 4.5 वर्षासाठी आणि जे काही कॉमन कॉलेज आहे मुलामुलींचं त्या ठिकाणी मात्र 19 लाख पर इयर फीज 4.5 वर्षासाठी आणि त्या ठिकाणी 170 सीट्स प्रत्येकी आणि 30 सीट्स NRIसाठी आपल्याला मंजूर झालेले आहेत. आणि आजचा जो आकडा भारत देशातला जो आहे तो डीम्ड कॉलेजेसचा एकूण 55 युनिव्हर्सिटीजच्या ऐवजी 57 युनिव्हर्सिटीज झाल्या आणि आजपासून त्याची चॉईस फिलिंग सुरू झाली. सेकंड राऊंडमध्ये हे दोन कॉलेज आल्यामुळे हा उशीर झाला असं आपल्याला म्हणता येईल. बऱ्याच वेळा deemed government BSc nursing, MBBS BDSc आणि BSc nursing याचं व्हेकन्सी पोझिशन ज्याला आपण म्हणतो किंवा सीट मॅट्रिक्स साध्या भाषेमध्ये म्हणतो, हे आपल्यासमोर आलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या सीट मॅट्रिक्स आहेत. म्हणजे पहिल्या राऊंडला हे तसं राहतं हे लक्षात घ्या. पहिल्या राऊंडच्या नंतर दुसऱ्या राऊंडलाच ही व्हर्च्युअल आणि रिअल क्लिअर व्हेकन्सी असे दोन प्रकारच्या व्हेकन्सी पोझिशन येतात. हे कशामुळं येतं समजा, तर खूप वेळा काय होतं की काही विद्यार्थी फ्री एक्झिट घेतात. म्हणजे फ्री एक्झिट म्हणजे समजा पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही एखादं कॉलेज टाकलेलं असेल तर तुम्ही जॉईन करत नाही, तर त्याला जॉईन न करणाऱ्याला आपण फ्री एक्झिट असं म्हणतो. त्यामुळं फ्री एक्झिट घेणारे विद्यार्थी असल्यामुळं जे सीट व्हेकंट राहतं त्याला आपण क्लिअर व्हेकन्सी असं म्हणतो. सर्वात साध्यात मुद्दा बघा, क्लिअर व्हेकन्सी म्हणजे ज्यांचा नंबर लागलेला होता. वास्तविक पाहता पहिल्या राऊंडमध्ये सीट्स काही थोडे अलॉट होतात का? नाही, सगळेचे सगळे 100च्या 100 सीट्स अलॉट होतात, म्हणजे 100% सीट्स अलॉट होत असतात. या सीट्समधून म्हणजे एक्झाम्पल धरून चाललो तर समजा प्रायव्हेट कॉलेजेस असतील, ते सॉरी गव्हर्नमेंट कॉलेजेस सगळे 375 असतील किंवा AMU, BHU, एम्सचे 20 कॉलेजेस, जिपमरचे 2 कॉलेजेस आणि डीम्ड युनिव्हर्सिटीचे 55 कॉलेजेसमधले सगळे सीट्स अलॉट झालेले होते.
100% सीट्स अलॉट झालेल्यापैकी ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं नाही त्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये फ्री एक्झिट असते. म्हणजे तुम्हाला कसल्याही प्रकारचं डिपॉझिट जप्त न होता तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन नाही घेतलं तरीसुद्धा तुम्ही प्रोसेसमध्ये राहत असता, त्याला आपण फ्री एक्झिट म्हणतो. आणि हे फ्री एक्झिट असणारे सीट्सची संख्या जी आहे ते सीट्स आपल्याला क्लिअर वेकन्सी किंवा नॉर्मल वेकन्सीमध्ये आपल्याला दिसत असतात. आता बऱ्याच वेळा व्हर्च्युअल वेकन्सी असं काय विचारलं जातं. आता व्हर्च्युअल वेकन्सी म्हणजे कशी आहे बघा, उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये एक सीट घेतलेलं आहे आणि ते सीट जॉईन पण केलं आहे, परंतु त्याने ते फायनल केलेलं नाही आहे. एक्झाम्पल म्हणजे समजा मी एखादं कॉलेज डीम्ड युनिव्हर्सिटी आहे, समजा प्रवरा कॉलेजला मी ॲडमिशन घेतलं आहे, परंतु त्या ठिकाणी विलिंगनेस ऑफ अपग्रेडेशनसाठी मी दिलेलं आहे त्याला. आता खरं तर रिटेन्शन फॉर्म आणि रिटेन्शन फॉर्म भरून देणे आणि न देणे ही जी कन्सेप्ट आहे ते आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी आहे, तशी ऑल इंडियासाठी तशी नाही. विलिंगनेस ऑफ बेटरमेंटसाठी येस किंवा नो असं आपल्याला तिथं द्यायचं असतं. तर ज्यांनी विलिंगनेस ऑफ बेटरमेंट म्हणजे ज्याला अपग्रेडेशनसाठी जायचं आहे, म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये दुसरं कॉलेजसाठी अपग्रेड करण्यासाठी जायचं आहे, असे विद्यार्थ्यांसाठी येस असा मेसेज म्हणजे तिकडे लिहावा लागतं ऑनलाईनसुद्धा कॉलेज लेवलवरती. ते ज्या विद्यार्थ्यांनी केलं आहे त्यांचं म्हणजे थोडक्यात त्यांना साध्या भाषेमध्ये रिटेन्शन दिलं नाही अशा विद्यार्थ्यांची संख्येची जी सीट राहतं ते सीट दुसऱ्या राऊंडमध्ये कदाचित तेच राहू शकतं किंवा दुसरं राहू शकतं. अशा विद्यार्थ्यांचे जे वेकन्सी आले त्या वेकन्सी पोझिशनला आपण व्हर्च्युअल वेकन्सी असं म्हणतो. आता बघा, <laughs> लक्षात आलं असेल किंवा क्लिअर वेकन्सी, आपण सगळ्यात महत्त्वाचं क्लिअर वेकन्सी जी आहे ती तुम्ही कन्सिडर करा, म्हणजे समजून घ्या, बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही सोडून द्या. व्हर्च्युअल वेकन्सी म्हणजे ॲडमिशन घेतलं आहे परंतु अपग्रेडेशनसाठी जाणार आहे, ते कुठं ना कुठं राहणारच आहे ना. क्लिअर वेकन्सी म्हणजे ज्यांना ॲडमिशन मिळालं होतं पण त्यांनी घेतलं नाही, त्यामुळे ती सीट वेकंट आहे आपल्याला, त्यामुळे आपण पकडायची कोणती वेकन्सी तर क्लिअर वेकन्सी पकडायची आहे. हां, त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सीट मॅट्रिक्सच्या बाबतीमध्ये आपल्याला खूप काही गोष्टी आपल्यासमोर येत आहेत. बऱ्याच वेळा ऑल इंडिया कोट्यामधले 70 ते 80% सीट्स हे भरले गेलेले नाही आहेत, म्हणजे ऑल इंडिया कोट्यामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी सीट्स भरले नाहीत, मात्र एम्समध्ये मात्र 90%पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे. जिपमरमध्ये सुद्धा तशीच सिच्युएशन आहे. डीम्डमध्ये मात्र ती सिच्युएशन थोडीशी कमी आहे, म्हणजे जवळपास 70 ते 75% ॲडमिशन घेतलेले आहे. बऱ्याच वेळा BHU म्हणून आहे, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, या ठिकाणी मात्र आपल्याला जवळपास 95% म्हणजे 100पैकी 95 सीट्स मला पहिल्या राऊंडमध्ये भरलेले दिसत आहेत. AMUमध्ये सुद्धा 88 सीट्स भरलेले आहेत, 88% सीट्स भरले गेलेले आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो कट ऑफ आहे तो कट ऑफवरतीच आपल्याला चर्चा करायची गेलं तर खरं तर एम्स जिपमरचा कट ऑफ मी पाठीमागे तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होता. दरम्यान ते सगळे जे आहेत ना 680च्या दरम्यान किंवा 678 75च्या दरम्यानसुद्धा जम्मू किंवा मदुराई अशा प्रकारचे एम्स कॉलेज मिळालेले आहेत. परंतु राऊंड 2मध्ये मात्र म्हणजे राऊंड 2मध्ये ऑल इंडिया कोट्यामधून कुणाला ॲडमिशन मिळू शकतं तर 654 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळू शकेल असं सध्या तरी मला वाटतंय. म्हणजे एकंदरीत असं की 660 61 असे ओपनचा कट ऑफ होता, 55पर्यंत OBCचा असा कट ऑफ होता, तो 5 मार्काने खाली पकडायला हरकत नाही, त्याच्यापेक्षा जास्त काही होणार नाही असं मला वाटतंय. एकंदरीत 640पेक्षा जास्त मार्क्स असतील तरच तुम्ही यामध्ये भाग घ्यावा असं मला तरी सध्या वाटतंय. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना राऊंड 2च्या अगोदर जी काही चॉईस फिलिंग सुरू झाले त्या चॉईस फिलिंगमध्ये खूप सारे विद्यार्थी क्वेश्चन्स विचारतात किंवा मला 598 आहे, माझा नंबर महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये लागला नाही तर आपण ऑल इंडियामध्ये ट्राय करूया का? तर ऑल इंडियामध्ये तुम्ही ट्राय करू शकता, पण डीम्डसाठी ट्राय करू शकता. तुम्ही ऑल इंडियामधून एम्स, जिपमर किंवा गव्हर्नमेंटसाठी तुम्हाला जर प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्रात लागत नसेल तर तुम्ही ऑल इंडियामध्ये कसं लागू शकता, तुम्हाला नाही लागू शकत. खूप वेळा खूप प्रश्न विचारले जातात की एक तरी सीट राहिल्यानंतर आपल्याला मिळेल, तसं होत नाही. त्याचं खूप हायर साईडनं मेरिट असतं. हा झाला टॉपिक ऑल इंडिया कोट्याचा. खूप वेळा काही विद्यार्थ्यांमध्ये असा पण क्वेश्चन असतो की म्हणजे महाराष्ट्रामध्ये कट ऑफ खाली किती येऊ शकतो, दरम्यान 5 ते 10 मार्काचा कट ऑफ खाली येऊ शकतो नवीन कॉलेजेस वगैरे आले तर. त्या संदर्भात पण आपण पुढे चर्चा करणार आहे. आत्ता MCC through होणाऱ्या ऑल इंडिया कोट्याच्या डीम्ड कॉलेजेसमध्ये आपल्याला खूप सारे सीट्स वेकंट असताना दिसत आहेत, परंतु काही महत्त्वाच्या कॉलेजमध्ये जवळपास 75% सीट्स भरले गेलेले आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी चॉईस फिलिंग करा. सेकंड राऊंडची चॉईस फिलिंग करताना सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा राहतो की तुम्हाला ते कॉलेज जॉईन हे करावंच लागणार आहे. बघा, म्हणजे ऑल इंडिया कोट्याचा जो रूल आहे तो आत्ता सेकंड राऊंडचा रूल महत्त्वाचा आहे. आत्ता काही जणांना म्हणजे सेकंड राऊंडच्या संदर्भातले नियमावली तुम्हाला पाठीमागे खूप वेळा सांगितले, पण मी आत्ता पण सांगून टाकतो. जर समजा तुमचा नंबर म्हणजे आत्ता सेकंड राऊंडमध्ये फ्रेशसुद्धा तुम्हाला म्हणजे आज फर्स्ट राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर आता रजिस्ट्रेशनसुद्धा तुम्हाला करता येऊ शकतं. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्यांना काहीच मिळालं नाही त्यांना आता डायरेक्ट चॉईस फिलिंग करता येऊ शकते, ती चालू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं होतं पण त्यांनी फ्री एक्झिट घेतली होती अशा विद्यार्थ्यांनासुद्धा आपल्याला या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येते. पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं होतं परंतु ते जॉईन पण केलेलं होतं आणि त्यांना आता नवीन कॉलेजसाठी अपग्रेडेशनसाठी जायचं आहे अशा विद्यार्थ्यांनासुद्धा हे कॉलेज आता सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येऊ शकते. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज पहिल्या राऊंडला काहीतरी कॉलेज मिळालेलं होतं आणि ते कॉलेज त्यांनी डायरेक्ट म्हणजे रिटेन्शन देऊन टाकलं आहे, त्याला आपण विलिंगनेस ऑफ बेटरमेंट नो केलेलं आहे, म्हणजे ते कॉलेज त्यांनी फायनल केलेलं आहे. उदाहरणार्थ NRIमधून असणारे असतील त्यांचं ते कॉलेज फायनल झालेलं असेल किंवा काही कॉलेज आपल्याला पाहिजे ते मिळाले त्यामुळे ते फायनल केलेलं असेल, अशा विद्यार्थ्यांना मात्र इथून पुढे काहीही करण्याची आवश्यकता नाही. मात्र दुसऱ्या राऊंडमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करताना मात्र विचार करायचा की आत्ता आपल्याला फ्री एक्झिट नाही, माझा हा राऊंडमध्ये मी पहिल्यांदाच भाग घेतला आहे किंवा मला पहिल्यांदाच कॉलेज मिळालं आहे, पहिल्या राऊंडमध्ये काहीच मिळालं नव्हतं, त्यामुळे मला माझा हा पहिला राऊंड आहे, त्यामुळे मला फ्री एक्झिट आहे का, तर 100% नाही, तुम्हाला फ्री एक्झिट नाही. तुम्हाला जर समजा मिळालेलं असेल कॉलेज तर ते तुम्हाला कंपल्सरी घेणं आहे, नाही घेतलं तर मात्र तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता आणि ते सिक्युरिटी डिपॉझिट भरलेलं आहे, म्हणजे उदाहरणार्थ OBC, SC आणि STसाठी 5,000 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट होतं आणि OBC open आणि EWSसाठी 10,000 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट होतं ऑल इंडिया कोट्याला. त्याचबरोबर डीम्डसाठी सर्वांसाठी आपल्याला 2 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट होतं. हे सिक्युरिटी डिपॉझिट तुमचं डुबणार आहे, म्हणजे फोरफिट होणार आहे आणि त्याचबरोबर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पण पडणार आहे, म्हणजे ह्या प्रक्रियेच्या बाहेर पडणार म्हणजे तिसऱ्या राऊंडपासून तुम्हाला चॉईस फिलिंग करता येणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हे तुम्हाला घेणं कंपल्सरी आहे. त्यामुळं या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करताना तुम्हाला फार गरजेची आहे की तुम्हाला त्याची फीज आहे किंवा ते तुमच्यापासून किती दुरीवर आहे, ते कॉलेज तुम्हाला घ्यावंच लागणार आहे, अशा प्रकारचे चॉईस फिलिंग आपल्याला करायचे आहे. त्यामुळं कमी चॉईस फिलिंग करा, जास्तीत जास्त करू नका. ज्यांना कमी कुठलंही कॉलेज चालतं आहे, लांब असो दूर असो, किती फीज असो, त्यांनी भरपूर कॉलेजेस टाकायला हरकत नाही. पण पहिलं कॉलेज ज्याला मिळालं आहे ते समाधानकारक आहे, त्यांनी मात्र लिमिटेडच कॉलेजेस टाकायचे आहेत, ह्या एक महत्त्वाचा लक्षात टॉपिक ठेवा. आणि पहिलं कॉलेज आपल्याला समाधानकारक असेलच तर कशाला आपण दुसरं कॉलेज तरी टाकायचं आहे, असं पण टॉपिक येतो. प्रत्येकाच्यानुसार तो वेगळा टॉपिक राहील. मात्र सेकंड राऊंडमध्ये जे काही तुम्हाला कॉलेज नवीन मिळेल ते तुम्हाला कंपल्सरी घेणे आहे. त्याच्यामध्ये टॉपिक कसे राहू शकतात बघा. पहिल्या राऊंडमध्ये काही न मिळता दुसऱ्या राऊंडमध्ये एखादं कॉलेजेस तुम्हाला जर मिळालेलं असेल तर ते तुम्हाला घेणं कंपल्सरी आहे. त्याची फीज आणि डॉक्युमेंट्स घेऊन कॉलेजवरती जमा करायचे आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेजमध्ये जर दुसऱ्या राऊंडमध्ये काहीच बदल नाही झाला तर ते तुमचं कॉलेज फायनल झालं, पण तरीसुद्धा तुम्हाला अपग्रेडेशन तिसऱ्या राऊंडमध्ये करता येऊ शकते. अपग्रेडेशन आपल्याला 2 वेळा आहे, राऊंड 1 टू राऊंड 2 आणि राऊंड 2 पासून राऊंड 3पर्यंत, म्हणजे 2 वेळा अपग्रेडेशन आपल्याला करता येणार आहे. आता तिसऱ्या राऊंडचे नियम वगैरे मी आत्ता सांगण्यापेक्षा मी परत त्या त्यावेळेस मी सांगेल, परंतु आत्ता मात्र सेकंड राऊंडचे रूल्स तुम्हाला लागू होणार आहेत. पहिल्या राऊंड आता ह्या दुसऱ्या राऊंडमध्ये अलॉटमेंट नाही झालं तर मात्र थर्ड राऊंडला डायरेक्ट निश्चित चॉईस फिलिंग करता येऊ शकणार आहे. आत्ता पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जॉईन केलेलं किंवा सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं जॉईन केलेलं कॉलेजवाल्या विद्यार्थ्यांना जो स्ट्रे वेकन्सी राऊंड चौथा राऊंड असतो त्याच्यामध्ये आपल्याला जाता येणार नाही. तिसऱ्या राऊंडच्या शेवटपर्यंत कॉलेज जर तुम्हाला जॉईन केलेलं असेल कुठं ना कुठं तर तुम्हाला तिथून पुढे राऊंडमध्ये जाता येणार नाही. तुमच्यासाठी तीनच राऊंड आहेत, लक्षात ठेवायचं. ज्यांना तिसऱ्या राऊंडच्या शेवटपर्यंत एक पण कॉलेज मिळालं नाही तेच स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जाऊ शकतात. म्हणजे एकंदरीत सर्व प्रश्नांची उत्तरं एकंदरीत तुमच्यासोबत आलेत असं मला वाटतंय. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना राऊंड 2च्या MCC all India कोट्याचा डीम्ड 100%, त्याचबरोबर AIIMS JIPMER 100%, AMU BHU AFMC, त्याचबरोबर 15% ऑल इंडिया कोट्यामधील MBBS BDSच्या सर्व कॉलेजेसमध्ये ॲडमिशन करण्यासाठी किंवा चॉईस फिलिंगसाठी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.